18व्या लोकसभेसाठी आपल्या देशात 6व्या टप्प्यातील मतदान पार पडलं. आता फक्त शेवटचा टप्पा बाकी राहिला असून 1 जून रोजी तीही प्रक्रिया पूर्ण होईल. त्यानंतर 3च दिवसात म्हणजे 4 जून रोजी लोकसभेच्या सर्व 543 जागांचे निकाल जाहीर होतील. म्हणजे आता 8 दिवसांनी भारताच्या भविष्याचा फैसला होणार आहे. या लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात नरेंद्र मोदी हे पंतप्रधान पदाची हॅट्रिक साधतील असं वातावरण भाजप आणि एनडीएच्या वतीनं तयार करण्यात आलंय. समाज मनावर ही बाब ठसवण्यात त्यांनाही यश आलेलं दिसतं. एनडीएचं सरकार पुन्हा सत्तारूढ होणं आणि मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची सूत्र हाती घेणार हे निश्चित असून आता त्याची फक्त औपचारिकताच बाकी आहे, असे दावे भाजपचे नेते करू लागलेत. दुसरीकडे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी तर नवीन सरकार आल्यावर पहिल्या 100 दिवसांचा अजेंडाही तयार करून ठेवलाय. भाजपनं प्रचारात दिलेली आश्वासनं ही मोदींची गॅरंटी असल्याचं वारंवार सांगून ती पुढील 5 वर्षात पूर्ण करणारच असे दावेही एनडीएच्या नेत्यांकडून केले जात आहेत. मात्र दुसरीकडे इंडिया आघाडीच्या नेत्यांकडूनही मोदी सरकार पायउतार होणार असल्याचे दावे केले जातात. या दाव्यात तसं फारसं तथ्य दिसत नसलं तरी आताचा विरोधी पक्ष 2019 एवढा कमकुवत राहिलेला नाही. राहुल गांधी यांच्या सभांना मिळणारा प्रतिसाद, महाराष्ट्रात उद्धव ठाकरे शरद पवारांबाबत असलेली सहानुभूती, बिहारमध्ये तेजस्वी यादव यांच्या पाठीमागे असणारी भक्कम वोट बँक पाहता या निवडणुकीत इंडिया आघाडीनं भाजपसमोर भक्कम आव्हान निर्माण केलं असल्याचं दिसून येतं. निवडणूक विश्लेषक आणि मतदारांचं सर्वेक्षण करणाऱ्या कंपन्यांच्या निष्कर्षानुसार देशात भाजपच्या नेतृत्वाखालील एनडीए आघाडीला काठावर बहुमत मिळू शकतं. म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी प्रचारात वारंवार केलेले 400 पारचे दावे केवळ घोषणांपुरतेच मर्यादित राहून त्यांना 2019 प्रमाणे स्पष्ट बहुमत मिळण्यासाठी संघर्ष करावा लागू शकतो. या पार्श्वभूमीवर दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी केलेली भविष्यवाणी खरी ठरू शकते का, या विषयावर आता गांभीर्यानं चर्चा सुरू झालेली आहे. दिल्लीतील कथित मद्य घोटाळ्यात मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना ईडीनं अटक केली. सुमारे 51 दिवसांचा तुरुंगवास भोगल्यानंतर 11 मे रोजी केजरीवाल यांनी जामिनावर सुटका झाली. तुरुंगातून बाहेर येताच केजरीवाल आम आदमी पक्षासह इंडिया आघाडीच्या प्रचारात सक्रिय झाले. पहिल्याच पत्रकार परिषदेत त्यांनी एक बॉम्ब गोळा टाकून सर्वांना चकित केलं.
ये लोग इंडिया गठबंधन से पूछते हैं आपका प्रधानमंत्री कौन होगा. मैं बीजेपी से पूछता हूं आपका प्रधानमंत्री कौन होगा. आप लोग सोच रहे होंगे केजरीवाल क्या बात कर रहा है, मोदी जी होंगे. नहीं, मोदी जी अगले साल 17 सितंबर को 75 साल के हो रहे हैं.
बीजेपी के अंदर मोदी जी ने 2014 में मोदी जी ने खुद ने रूल बनाया था कि बीजेपी के अंदर जो भी 75 साल का होगा उसको रिटायर कर दिया जाएगा. सबसे पहले आडवाणी जी को रिटायर किया गया, उसके बाद मुरली मनोहर जोशी जी को रिटायर किया गया, फिर सुमित्रा महाजन को रिटायर किया गया, फिर यशवंत सिन्हा को रिटायर किया गया. अब मोदी जी अगले साल 17 सितंबर को रिटायर होने वाले हैं. तो मैं बीजेपी से पूछना चाहता हूं, आपका प्रधानमंत्री का दावेदार कौन है? दोस्तों, अगले साल 17 सितंबर तक अगर इनकी सरकार बनी तो, उस पे भी आऊंगा मैं, अगर इनकी सरकार बनी तो पहले अगले 2 महीने में योगी जी को निपटाएंगे ये, और उसके बाद मोदी जी के सबसे खास अमित शाह को ये प्रधानमंत्री बनाएंगे. तो मैं लोगों को, देश के लोगों को आगाह करना चाहता हूं, मोदी जी अपने लिए वोट नहीं मांग रहे, मोदी जी अमित शाह को प्रधानमंत्री बनाने के लिए वोट मांग रहे हैं. मैं पूछना चाहता हूं मोदी जी से और अमित शाह जी से, ये मोदी की गारंटी पूरी कौन करेगा? क्या अमित शाह मोदी की गारंटी पूरी करेंगे? जब आप अगर जो जो, वैसे तो मेरे को लगता है, मैं भी आऊंगा उसके ऊपर, मुझे नहीं लगता इनकी सरकार बन रही है, लेकिन जो जो बीजेपी को वोट देने जाएं, ये सोच के जाना कि आप मोदी जी के नाम पे वोट नहीं दे रहे, आप अमित शाह के नाम पे वोट दे रहे.
एकीकडे संपूर्ण एनडीए परिवार मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी वातावरण निर्मिती करत असताना केजरीवाल यांनी हे नवं नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केल्यानं भाजपमध्ये मात्र खळबळ उडाली. केजरीवाल यांच्या दाव्याची मतदारांमध्येही चांगलीच चर्चा होऊ लागली आहे. भाजपप्रेमी जनतेतही काहीसं संभ्रमाचं वातावरणही तयार झालं. भाजपनं याची धास्ती घेतल्याचं दिसून आलं. त्यामुळंच अमित शाह, राजनाथ सिंग यांच्यासारख्या दिग्गज नेत्यांना मोदीच पंतप्रधान म्हणून तिसरी टर्म पूर्ण करतील असे खुलासे जाहीर सभांमधून करावे लागले.
मैं अरविंद केजरीवाल एंड कंपनी और पूरे इंडिया अलायंस को कहना चाहता हूं, मोदी जी 75 साल के हो जाए, इससे आपको आनंदित होने की जरूरत नहीं है. ये भारतीय जनता पार्टी के संविधान में कहीं नहीं लिखा है. मोदी जी ही ये टर्म पूरी करेंगे और मोदी जी ही आगे देश का नेतृत्व करते रहेंगे. इसमें भारतीय जनता पार्टी में कोई कंफ्यूजन नहीं है. ये कंफ्यूजन खड़ा करना चाहता.
पण वास्तवात निवडणूक विश्लेषक आणि एक्झिट पोल करणाऱ्या कंपन्यांचे अंदाज खरे ठरले व त्यानुसार एनडीए आघाडीला 250 पर्यंतच जागा मिळाल्या तर मात्र ते स्पष्ट बहुमतापासून काहीसे दूर राहतील. अशावेळी भाजप पंतप्रधान पदाचा उमेदवार बदलू शकतो का, या दृष्टीनं आता चर्चा सुरू झालेली आहे. अशावेळी भाजपच्या नेतृत्व निवडीत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा हस्तक्षेप निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. भाजपा अध्यक्ष जे. पी. नड्डा यांनी अलीकडेच आता भाजपला संघाची गरज राहिली नसल्याचं वक्तव्य केलं. त्यामुळे संघ परिवारात मोठी नाराजी आहे. पण निकालात भाजप आणि एनडीए आघाडी बहुमतापासून दूर राहिली तर मात्र नंतर सत्ता स्थापनेच्या प्रक्रियेत हस्तक्षेप करून संघ परिवार भाजपमधील मोदी प्रेमानं भारावलेल्या नेत्यांना आपल्या अस्तित्वाची जाणीव करून देऊ शकतं, असं राजकीय विश्लेषकांना वाटतं. भाजप आणि एनडीएला 250च्या आत जागा मिळाल्या तर त्यांना पुन्हा 25 ते 30 खासदारांसाठी देशात फोडाफोडीचं राजकारण करावं लागेल. यात मोदी आणि अमित शाह खरं तर माहीर आहेत. पण महाराष्ट्रासारख्या राज्यातून जर उद्धव ठाकरे, शरद पवार यांच्यासारख्या पक्षांना एनडीएत आणावायचं असेल तर या पक्ष नेतृत्वाची पहिली अट मोदी हटाव ही असू शकते. आतापर्यंत मोदी शाह यांनी छोट्या प्रादेशिक पक्षांची ईडी सीबीआयच्या धाकानं इतकी छळवणूक केली आहे की बाकी काहीही झालं तरी हे पक्ष मोदी शाह यांचं नेतृत्व मान्य करणार नाही. आणि जर छोट्या पक्षांकडे उद्या नव्या सरकारची चावी आली तर भाजपनं पंतप्रधान पदासाठी नवीन चेहरा निवडावा ही अट घालू शकतील. विशेष म्हणजे एनडीएत नसलेल्या छोट्या पक्षांशी बार्गेनिंग करण्यासाठी एक विश्वासार्ह मध्यस्थ म्हणून राष्ट्रीय स्वयंसेवक संघालाच पुढे यावं लागेल. अशावेळी स्वतः संघ परिवारही मोदींऐवजी दुसऱ्या चेहऱ्याच्या नावावर चर्चा करू शकतो. या नागपूरकर असलेल्या नितीन गडकरींचं नावही चमत्कारिकरित्या पुढे येऊ शकतं. म्हणजे उद्या मोदींच्या नावाला विरोध झाला तरी त्यांचा उत्तराधिकारी म्हणून भाजप किंवा एनडीएतील घटक पक्ष अमित शाह यांना कितपत स्वीकारतील याविषयी शंकाच आहे. पण उद्या अमित शाह जरी पंतप्रधान झाले तरी त्याचा रिमोट कंट्रोल मोदींच्याच हातात राहील. त्यामुळं मोदी शाह यांच्याशिवाय दुसऱ्या नावावर विचार होण्याची जास्त शक्यता आहे. आणि नितीन गडकरी यांच्यासारख्या मराठी नेत्याचं नाव पंतप्रधान पदासाठी पुढे आलं तर उद्धव ठाकरे, शरद पवार हे मराठी नेते त्यांच्या नावाला पाठिंबा देऊन एनडीएसोबत येण्यास तयार होऊ शकतात. या बी प्लॅनवरही संघ वर्तुळात चर्चा सुरू झालेली आहे. पण जर एनडीए आघाडीला स्पष्ट बहुमत मिळालं तर मात्र मोदी पुढील 5 वर्ष पंतप्रधानपद सोडणार नाही याविषयी मात्र कुणाच्याही मनात आता तीळ मात्र शंका राहिलेली नाही. 400हून अधिक खासदार निवडून आणण्याचा राजीव गांधी यांचा विक्रम मोडणं शक्य झालं नाही तरी सलग 3 वेळा पंतप्रधान होऊन पंडित नेहरू यांच्या विक्रमाशी बरोबरी करण्याची संधी मात्र मोदी कोणत्याही परिस्थितीत सोडणार नाही याची भाजपला गॅरंटी आहे.